जालन्यात भाजपच्या हर घर तिरंगा रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हर घर तिरंगा संकल्पनेतून आयोजित रॅलीला नागरिक, विद्यार्थी आणि सामाजिक संघटनांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. देशभक्तीची भावना जागृत करून तिरंग्याबद्दल आत्मीयता निर्माण करण्याच्या उद्देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत भारतीय जनता पक्षाच्या वतीने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये प्रामुख्याने माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यासह भाजपचे जिल्हाध्यक्ष भास्करआबा दानवे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ही रॅली बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता जालना शहरातील शांतिनिकेतन विद्या मंदिर येथून मान्यवरांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून सुरू झाली. ठिकठिकाणी देशभक्तीच्या घोषणा देत रॅलीचा प्रवास डॉक्टर मणियार हॉस्पिटल, गोपीनाथ मुंडे चौक, चित्रकूट बालाजी चौक मार्गे पुन्हा शांतिनिकेतन विद्या मंदिर येथे संपन्न झाला. या रॅलीमध्ये शहरातील नागरिक, व्यापारी वर्ग, विविध शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था आणि इतर सामाजिक संघटनांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. तिरंगा हातात घेऊन देशप्रेमाच्या भावना ओसंडून वाहणाऱ्या घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेला. रस्त्यावरून जाताना अनेक नागरिकांनी रॅलीवर पुष्पवृष्टी केली आणि सहभागींना शुभेच्छा दिल्या. तिरंग्याने सजलेले शहर, वादनाच्या तालावर पुढे सरसावलेले तरुण आणि देशभक्तीच्या घोषणा यामुळे रॅलीचे रूपांतर एक अद्वितीय देशप्रेमी सोहळ्यात झाले होते. या उपक्रमामुळे नागरिकांच्या मनावर देशप्रेमाचा ठसा उमटवला गेला आणि हर घर तिरंगा या अभियानाला शहरातून भरभरून पाठिंबा मिळाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी यांची संकल्पना होती की पंधरा ऑगस्टला प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा झेंडा फडकायचा. त्यासाठी आम्ही गेल्या तीन दिवसापासून प्रत्येक एरियात आम्ही रॅली काढतोय. विद्यार्थ्यांसोबत, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांसोबत एक रॅली काढून जनजागृतीचं काम करतोय. आणि हा आज आमचा दुसरा दिवस आहे. काल आम्ही रामनगर सर्कलमध्ये केलं, आज या सर्कलमध्ये केलं. काल शिवाजी पुतळा आणि गांधी चमनवर दोन वेगवेगळे होणार आहे आणि लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे या निमित्ताने आम्ही रॅली काढतोय.
आबा, रॅलीचं काय नियोजन आहे? किती दिवस निघणार आहे? कशा कशा प्रकारे निघणार?
आपल्या देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र दादा चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आपल्या भारत देशाचे माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जालना जिल्ह्यामध्ये तीन दिवस तिरंगा रॅली काढणार आहे. हर घर तिरंगा अशी संकल्पना प्रधानमंत्र्याची असल्या कारणानं तेरा, चौदा आणि पंधरा असे तीन दिवस आम्ही कार्यक्रम करणार आहे. काल ग्रामीणमध्ये माननीय माजी आमदार कैलासजी गोरंट्याल यांच्या नेतृत्वामध्ये ग्रामीणमध्ये एक भव्य दिव्य अशी मोटरसायकल रॅली झाली. आज सकाळी शांतिनिकेतनमधून ही रॅली निघाली, तिरंगा रॅली. उद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आणि दुपारून महात्मा गांधी चमन या ठिकाणाहून यात्रे या ठिकाणी तिरंगा रॅली निघणार आहे. आणि म्हणून ही तिरंगा रॅली भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी निघालेली आहे. संपूर्ण नागरिकांनी यामध्ये सहभाग नोंदवावा आणि आज ज्या पद्धतीनं लोक या ठिकाणी जमले आणि आपल्या देशाचा अभिमान आहे तिरंगा ध्वज, म्हणून प्रत्येक घराघरामध्ये हा मेसेज जाण्यासाठी देशाच्या प्रधानमंत्र्यांनी हा एक अभिनव असा उपक्रम या ठिकाणी राबवला आणि काल, आज आणि उद्या या कार्यक्रमाचा समारोप त्या ठिकाणी होईल. आणि मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना आणि जालनावासी सर्व नागरिकांना नम्र विनंती करतो की उद्या सुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये या तिरंगा रॅलीमध्ये सहभाग नोंदवावा.